ऐका ऐका सगळे गावकरी, महाराष्ट्र शासनाचा नवीन जी आर आलाय. घरकुल योजनेत पन्नास हजार रुपये वाढून आलेत. आता आपलं स्वप्नाचं घर लवकरच उभं राहील.
नमस्कार मित्रांनो, Digitalknowledge यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन तसेच विविध राज्य घरकुल योजनांतर्गत अनुसूचित जाती एस सी लाभार्थ्यांना प्रति घरकुल पन्नास हजार रुपये अतिरिक्त राज्य अनुदान देण्यासाठी नवीन लेखाशीर्ष पंचवीस शून्य पाच ए बावीस सात उघडण्यास महाराष्ट्र शासनाने मान्यता दिली. सविस्तर माहिती. शासन निर्णय क्रमांक प्रआयो दोन हजार पंचवीस प्रक्र नव्याण्णव भाग दोन योजना दहा, तारीख दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. प्रस्तावना. सर्वांसाठी घरे हे केंद्र शासनाचे धोरण असून त्यानुसार राज्यातील बेघर तसेच कच्च्या घरात वास्तव्यास असणाऱ्या पात्र लाभार्थ्यांना स्वतःचे हक्काचे घर मिळावे असा प्रयत्न आहे. त्यानुसार राज्यात ग्रामीण भागातील बेघरांना घरकुल उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र पुरस्कृत व राज्य पुरस्कृत विविध घरकुल योजना राबवण्यात येत आहेत. केंद्र शासनाने प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन सन दोन हजार चोवीस पंचवीस ते सन दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस या कालावधीसाठी सुरू केला असून त्याची राज्यात अंमलबजावणी करण्यात येत आहे. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन तसेच विविध राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये प्राप्त उद्दिष्टामधील मंजूर घरकुल लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिस्स्यातून रुपये पन्नास हजार एवढी अतिरिक्त वाढ करण्यास दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली. त्या अनुषंगाने राज्य हिस्स्यातून देण्याच्या रुपये पन्नास हजार एवढ्या अतिरिक्त अनुदानाकरिता निधी अर्थसंकल्पित करण्यासाठी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य हिस्स्याच्या अनुसूचित जाती प्रवर्गाकरिता नवीन स्वतंत्र लेखाशीर्ष उघडण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन तसेच विविध राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये प्राप्त उद्दिष्टामधील मंजूर घरकुल लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिस्स्यातून रुपये पन्नास हजार एवढे अतिरिक्त अनुदानाकरिता सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य हिस्स्याच्या अनुसूचित जाती प्रवर्गाकरिता निधी वितरित करण्यासाठी खालीलप्रमाणे नवीन स्वतंत्र लेखाशीर्ष उघडण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.
मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Digitalknowledge चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा.